तर मुंबईच नव्हे इतर शहरांमध्ये सुद्धा हल्ले करण्याचं राणाचं कारस्थान होतं, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. एनआयएनं दिल्लीतील न्यायालयात याबाबत युक्तिवाद केला. दरम्यान आता हल्ल्याचा कट आखताना पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISI तसंच इतर सहभागी दहशतवादी संघटनांची माहिती त्याच्याकडनं मिळवली जाणार आहे. नेमके धक्कादायक खुलासे 26/11च्या हल्ल्याबाबत काय काय आहेत बघूया. ते आपण मगाशी सुद्धा बघितलं की 26/11 हल्ल्याबाबत दुबईतील एका व्यक्तीला माहिती होती आणि त्या अज्ञात व्यक्तीची राणासोबत भेट सुद्धा झाली. हेडलीच्या सांगण्यावरनं राणानं त्या व्यक्तीची भेट घेतली. अमेरिकन यंत्रणेकडनं NIAला इंटरसेप्टेड चॅट्स आणि संभाषणं शेअर करण्यात आली. भारतीयांना अशीच अद्दल घडवायला हवी होती, हे राणानं हेडलीकडे केलेलं वक्तव्य आहे. राणाकडनं 26/11 हल्ल्यातील दहशतवाद्यांचं सुद्धा कौतुक करण्यात आलं.